मकर संक्रांत म्हणजे सूर्यदेवाचा उत्तरायण प्रवास सुरू होण्याचा दिवस. या दिवसापासून दिवस मोठा होऊ लागतो आणि अंधार कमी होतो. आध्यात्मिक अर्थाने पाहिले तर हा दिवस अज्ञानातून ज्ञानाकडे नेणारा मानला जातो. त्यामुळेच या दिवशी केलेली पूजा, जप, दान आणि सेवा विशेष फलदायी ठरते. संक्रांतीच्या दिवशी केलेले दान कधीही वाया जात नाही असे पूर्वज सांगत असतात. याच दिवशी जर षडतिला एकादशी असेल तर त्या दिवसाचे महत्त्व अजून वाढते. षडतिला एकादशी ही भगवान विष्णूंची अतिशय प्रिय आहे. षड म्हणजे सहा आणि तिला म्हणजे तीळ. या दिवशी तीळ वापरून केलेली पूजा, दान आणि स्नान केल्याने जुनी पापे नष्ट होतात आणि मन शुद्ध होते. अनेक जन्मांचे कर्ज फेडण्याची ही एक मोठी संधी आपल्याला मिळत असते. म्हणूनच षडतिला एकादशीच्या दिवशी सहा प्रकारे तिळाचा वापर करून आपण कोणकोणती पुण्यकर्मे करू शकतो आणि जन्मोजन्मीच्या पापातून मुक्तता मिळवू शकतो आणि सहस्रपट पुण्य कसं कमवू शकतो याविषयी हा संपूर्ण व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ प्लीज स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. यातील पहिलं कर्म आहे तिळाने स्नान करणे. या दिवशी विशेषतः संगमामध्ये स्नान करणे, त्याचप्रमाणे गंगा किंवा गोदावरी अशा नद्यांमध्ये स्नान करणे अधिक पुण्यदायी मानलं गेलेलं आहे. परंतु हे शक्य नसेल तर काय करायचं, साधं आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल असेल तर ते थोडं टाकून घ्या, नसेल एखाद्या संगमाचं जर पाणी आपल्या घरी असेल तर तुम्ही हे पाणी जे आहे ते आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ॲड करायचं आहे आणि याच पाण्यामध्ये आपल्याला थोडे काळे तीळ घालायचं आहे. हा आहे पहिला उपाय, तिळाने स्नान करणे. आता यानंतर दुसरं असणार आहे तिळाचं उटणं लावायचं. साधे याच पद्धतीने काळं तीळ घ्यायचं, थोडंसं मिक्सरमध्ये बारीक करून याचं उटणं बनवा आणि हे उटणं लावून आपल्याला जे आहे ते सकाळी आंघोळ जे आहे ती करायची आहे. हे झालं दुसरं कर्म, तिळाचं उटणं लावणं. आता यानंतर तिसरं कर्म आहे हवन किंवा तर्पण करणे. आता हवन किंवा तर्पण म्हणजे नेमकं काय? हवन ही क्रिया देवतांसाठी असते, तर्पण ही क्रिया पितरांसाठी असते. तर बघा, एकादशीच्या दिवशी पितृकार्य केल्याने, पितृतर्पण केल्याने, पितृस्तुती वाचल्याने आपल्या अतृप्त पितरांना शांती मिळते, त्यांना गती मिळण्यासाठी मदत होते. शेवटी कसं असतं की आपले पितर जर अतृप्त असतील, त्यांना गती मिळत नसेल तर ते त्रास जे आहे ते त्यांच्या वंशातील लोकांनाच देतात. आता ह्या त्रासाचे बरेचसे परिणामसुद्धा होतात. यामध्ये बघा, सगळ्यात महत्त्वाचं आहे शिक्षणामध्ये अडथळे येणं, त्यानंतर लग्नामध्ये अडथळे येणं, सतत घरामध्ये भांडणं, वाद होणं, पैसा कितीही आला तर तो टिकत नाही, अनावश्यक खर्च होणं, आजारी पडणं आणि सगळ्यात मोठं म्हणजे वंश थांबणं. बऱ्याचशा घरांमध्ये मुलांची लग्नच कधी होत नाहीत, लग्न झाली तर मुलं होत नाहीत किंवा ही लग्न मोडली जातात आणि वंश थांबला जातो. हे सगळ्यात मोठं जे आहे ते पितृदोषाची लक्षणं आहेत आणि अशा गोष्टी होऊ नयेत म्हणून विशेषतः एकादशीला संक्षिप्त भागवताचा पाठ जो आहे तो घरामध्ये अवश्य केला जातो. तो अवश्य या दिवशी नक्कीच करा, त्यामुळे पितृदोष जो आहे तो कमी होईल. आणि सगळ्यात सकाळ सकाळच्या वेळेला पितृतर्पण करणं, अगदी देवकार्य करण्याच्या पूर्वी पितरांना तर्पण करणं किंवा पितृस्तुती वाचणं हे सर्वात महत्त्वाचं असं मानलं गेलेलं आहे. म्हणून या दिवशी पितृतर्पण तुम्ही अवश्य करा, नसेल तर हवन जे आहे ते तुम्ही देवकार्यसुद्धा या दिवशी करू शकता. हे झालं तिसरं कार्य. आता यानंतर चौथं काम आहे तीळ टाकून सूर्यदेवाला अर्घ्य देणे. हो, या दिवशी संक्रांत आहे, त्यामुळे या दिवशी तुम्ही सूर्यदेवतेला तांब्याच्या भांड्यातून पाणी, त्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत, थोडासा गूळ आणि लाल कुंकू टाकून तुम्ही सूर्यदेवतेला ओम सूर्याय नमः किंवा ओम ओम मित्राय नमः किंवा ओम आदित्याय नमः किंवा साधा सिंपल गायत्री मंत्रसुद्धा एकशे आठ वेळा म्हणून तुम्ही सूर्यदेवतेला सकाळी अर्घ्य जे आहे ते द्यायचं आहे. हे आहे आपलं चौथं कर्म. या सूर्यदेवतेला अर्घ्य दिल्यामुळे तुमच्यातील तेज वाढतं, नेतृत्व गुण वाढतं, आत्मविश्वास वाढतं, स्मरणशक्ती वाढीला लागते, मुलगा आणि वडील यांच्यामधील नाते अधिक घट्ट होते. आणि सर्वात महत्त्वाचं बघा, कोणतेही सरकारी काम तुमचं अडकलं असेल, कोर्ट कचेरीचे केस असतील तर यातून तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे यश मिळेल. या गोष्टी फक्त सूर्यदेवाला दररोज अर्घ्य दिल्याने होते आणि याची सुरुवात संक्रांतीपासून अवश्य करा. चाळीस दिवस हा उपाय करून बघा, तुम्हाला याचा सकारात्मक बदल तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच दिसेल. आता यानंतर पाचवं कर्म असणार आहे तिळाचं दान करणं. सगळ्यात महत्त्वाचं, हा हा दिवस संक्रांतीचा तर आहेच, पण एकादशी पण आहे, षडतिला एकादशी असणार आहे. त्यामुळे या दिवशी तिळाचं जास्तीत जास्त दान जे आहे ते आपल्याला करायचं आहे. लाडू स्वरूपात असेल, चिक्की असेल, जे काही तुम्हाला करणं शक्य असेल, तीळ आणि गूळ या दोन्हीही पद्धतीने आपल्याला या दिवशी दान जे आहे तिळाचं ते द्यायचं आहे. हे झालं आपलं पाचवं कर्म. आणि यानंतर सहावं कर्म आहे तीळ टाकून भोजन बनवणे. स्वयंपाकात आपल्याला जास्तीत जास्त तिळाचा वापर जो आहे तो करायचा आहे. पिण्याच्या पाण्यामध्ये सुद्धा थोडेसे काळे तीळ या दिवशी अर्पण जे आहेत ते करायचे आहेत आणि त्यानंतर याचं जे अन्नाचं सेवन, पाण्याचं सेवन जे आहे ते आपल्याला या दिवशी करायचं आहे. तर इथे बघा, काळं तीळ नक्की का वापरायचं याची छोटीशी कथा आहे, ती तुम्हाला सांगते. तर असं म्हणलं गेलेलं आहे की संक्रांतीच्या दिवशी सूर्यनारायण हे भगवान शनिदेवांना याच दिवशी भेटायला गेले होते. सूर्यदेवांच्या मनातील शनिदेवांविषयीचा राग या दिवशी बाजूला ठेवून त्यांच्याशी ते वडील या नात्याने भेटायला गेले आणि त्यांना तीळ आणि गूळ अर्पण केलं. म्हणूनच या दिवशी काळे तीळ हे देण्याची, दान देण्याची पद्धत आहे. आता यामध्ये तीळ हे सूर्यदेवांचं प्रतीक आणि काळा रंग हा शनिदेवतेचं प्रतीक आहे. तिळाचे हे सहा प्रयोग पापांचा नाश करतात आणि म्हणूनच षडतिला एकादशीच्या दिवशी विशेषतः हे सहा कामे सहस्त्रपट पुण्य जन्मोजन्मीच्या पापातून मुक्तता आपल्याला देतात. म्हणूनच विशेषतः ही सहा कामे अवश्य आवर्जून तुम्ही करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.